बीडच्या वैद्यनाथ महाविद्यालयात शर्टच्या पाठीमागं गोपीनाथ मुंडे यांचा फोटो लावणारा तरुण धनंजय मुंडेंचा राईट हँड आणि एवढंच नाही तर गोपीनाथराव मुंडे यांच्या घरचा घरगडी असणारा walmik anna karad एवढ्या उंचीवर कसा काय पोहोचला? बीडमध्ये वाल्मिक कराडचा दबदबा कसा काय वाढला? सगळ्याच गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीडच्या राजकारणात walmik karad यांची ओळख dhananjay munde यांचा उजवा हात अशी निर्माण झाली होती. dhananjay munde यांच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात इतर गोष्टींचं नियोजन ते dhananjay munde हे बीडमध्ये नसताना सर्व गोष्टी हाताळणाऱ्या walmik karad यांना बीडचा प्रतिपालक मंत्री सुद्धा म्हटलं जायचं. त्यामुळे साहजिकच स्थानिक पोलीस आणि प्रशासनावर walmik karad यांचा वचक होता. walmik karad यांच्यावर खंडणी, हाणामारी, निवडणुकीत गैरप्रकार अशा गंभीर गुन्ह्यांची नोंद असतानाही त्यांना शस्त्र परवाना कायम होता. इतकंच काय, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर फरार झाल्यानंतर walmik karad यांना 2 पोलिसांचं संरक्षण होतं अशी सुद्धा चर्चा आहे. यावरून walmik karad यांनी बीडच्या राजकारणात किती मोठी उंची गाठली याचा आपल्याला प्रत्यय येऊ शकतो. मात्र walmik karad यांची सुरुवात कशी झाली? walmik karad यांनी बीडच्या स्थानिक राजकारणापासून ते प्रतिपालकमंत्री असा प्रवास केला. आवाजातील जरब, रांगड्या स्टाईलमध्ये काम करण्याची पद्धत यामुळे त्यांच्या भोवती कार्यकर्त्यांची मोठी गर्दी असते. 90च्या दशकात वैद्यनाथ महाविद्यालयात शिक्षण घेत असताना walmik karad हे शर्टच्या मागच्या बाजूला गोपीनाथ मुंडे यांचे फेटाधारी छायाचित्र लावून फिरायचे अशी आठवण आजही अनेक जण सांगतात. महाविद्यालयीन निवडणुका, त्यानंतर गोळीबारात जखमी होणे अशा घटनांमुळे walmik karad सुरुवातीपासूनच बीडच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरले. परळी नगरपालिकेत त्यांनी नगरसेवक, उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष, गटनेता अशी अनेक महत्त्वाची पदं भूषवली आहेत. प्रत्येक टप्प्यावर हातातील यंत्रणेचा पुरेपूर वापर करत walmik karad यांनी स्वतःभोवती गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या कार्यकर्त्यांचं एक जाळं तयार केलं. त्यामुळे walmik karad यांनी बीडच्या राजकारणात आपल्या पद्धतीनं हवे तसे करून घेणारा नेता म्हणून त्यांची ओळख सुद्धा निर्माण झाली. त्यामुळे स्थानिक राजकारणातील त्यांचा दबदबा प्रचंड वाढला. अण्णा या नावाला बीडमधील पोलीस आणि सरकारी अधिकारी सुद्धा वचकून आहेत. walmik karad यांनी बीड जिल्ह्यात स्वतःची अशी समांतर यंत्रणा निर्माण केली होती की सुरेश धस यांच्यासारख्या नेत्यांनी walmik karad यांनी बीड जिल्ह्यात हजारो एकर जमिनी विकत घेतल्याचा दावा केला होता. इतक्या मोठ्या प्रमाणावर जमिनी विकत घेण्याची आर्थिक ताकद walmik karad यांच्याकडे कशी काय आली, हा प्रश्न अनेकांना पडला. या प्रश्नांचं उत्तर म्हणजे राखेतून मिळालेली ऊर्जा. walmik karad यांच्यावर सध्या पवनचक्की निर्माण करणाऱ्या कंपनीकडून खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल झालाय. मात्र त्यापूर्वी walmik karad यांनी परळी औष्णिक ऊर्जा प्रकल्पात निघणाऱ्या राखेचा अवैध वाहतुकीतून कोट्यावधी रुपयांची संपत्ती गोळा केल्याचे सुद्धा आरोप होतात. या राखेतूनच मिळालेल्या ऊर्जेमुळे walmik karad यांची राजकीय ताकद वाढत होती असंही सांगितलं जात आहे.